नमस्कार, आम्ही वर्धा नगरपरिषद कार्यालयात आलो आहे. आता नगर परिषदेचे, महानगरपालिकेचे, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतचे इलेक्शन लागणार आहे सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार. आणि आता अंतिम प्रारूप यादी याच्यावर आक्षेप घ्यासाठी, वोटर जी यादी आहे त्याच्यावर आक्षेप घ्यासाठी उद्याची तारीख आहे, म्हणजे 13 ऑक्टोबर 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत आक्षेप घ्यायचे आहे, 6 वाजून 15 मिनिटपर्यंत. तर वर्धेतल्या याद्या पाहिल्या, हे सगळे संभावित उमेदवार आहे आपापल्या वार्डातून उभे राहण्यासाठी. आणि सगळ्या सत्यानाश घोळ आहे बॉर्डर बदलवल्यामुळे. ठीक आहे, तिकडले दुसऱ्या वार्डातले नाव इकडं, इकडले वार्ड इकडल्या लोकांचे नाव तिकडं, एका एका यादीमध्ये किती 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 नाव आहे त्याच्या 450 ते 500 500 मतदान डायरेक्ट इकडले तिकडं टाकले आणि त्याच्यामुळे लोकायले मतदान देताना खूप प्रॉब्लेम होईल.
450-500 वोट
आणि 5-5 हजार लोकांच्या मतदार याद्या एवढ्या फास्ट कशा चेक करता येईल? आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे या सर्व लोकांना फोटोची यादी द्यायला पाहिजे, पण यानं फक्त नावाची यादी दिली. आता एक आदमी के नाम, 5000 आदमी के नाम ध्यान में रख सकते हैं.
ध्यान में नहीं रखते और किसी का चेहरे भी ध्यान में नहीं रखते, एक ही के नाम डबल डबल भी हो सकते
फोटो नहीं है यादी में.
हाँ
हो सकते नहीं है.
तो है, तो उसकी वजह से.
है.
और पुलफैल का जो एरिया तथागत बुद्ध विहार, वो जाकिर हुसैन कॉलोनी
हाँ
तो डॉक्टर जाकिर कॉलोनी में आ गया,
में और हनुमान नगर में दिखा है, और वहाँ यहाँ के वोट वहाँ पे शिफ्ट किए, वहाँ के वोट यहाँ पे शिफ्ट किए.
यहाँ शिफ्ट हुए.
पूरा गोंधड़ होने वाला है चुनाव. मेरे को ऐसा लग रहा कि चुनाव की वजह से ये सब गोंधड़ों की वजह से मेरे को लग रहा कि यहाँ पे बड़े बड़े अधिकारी सब मिलके ये लोग बेवकूफ बना रहे चूतिया को. तो डायरेक्ट डायरेक्ट इलेक्शन ना लेते हुए डायरेक्ट इनको घोषित कर दो, जो पुराने थे उनको घोषित कर दो, विषय खत्म हो जाता. तो यहाँ पे लोगों को चूतिया बनाने का ये धंधा और गवर्नमेंट का पैसा खर्चा करने के लिए किसानों को दो उतने पैसे अगर देना ही है तो फिर ये सब बेकार है.
देना है
ये होपलेस इलेक्शन, यहाँ का जो भी इलेक्शन ऑफिसर है वो होपलेस मेरे को समझ आ रहा है. सब दबाव के अंदर काम कर रहे हैं यहाँ पे, और दबाव के अंदर में यहाँ से कलेक्टर हो, एसडीओ हो, तो सीओ हो, सब यहाँ पे सब दबाव में काम कर रहे हैं.
काम कर रहे हैं. हाँ,
और इसके वजह से यहाँ पे सब भोंगड़ कारोबार चालू होने वाला है.
बिल्डिंग दाखव. आणि आता वार्ड नंबर 19 मध्ये आता सांगितलं त्यांनी, 20 वार्ड नंबर मध्ये तिथं आताच आम्ही फोटो काढून आलो, 4820 वोटर आहे बहुतेक आणि यादीवर 42च आहे, तिथचे बी 700 वोटर गायब करून टाकले.
हाँ,
ठीक आहे, म्हणजे इथं दाखवलं आहे, ठीक आहे, वेगळी संख्या आणि ऍक्च्युअल मध्ये आहे वेगळी संख्या.
सब
तर एवढ्याले 700-700 वोटर कुठचे गायब केले आहे. आणि जर असं करायचं असेल तर तुम्ही पहिलेच इलेक्शन कोण निवडून येणार आहे हे तुम्ही सांगून द्या ना बाबा म्हणा. कायले अगाऊ इलेक्शन घेता आणि कायले अगाऊ पैसे.
हम खड़े नहीं रहते ना, हम खड़े नहीं रहते.
हा हा, आणि तुम्ही डायरेक्ट 600 600 700 700 लोक दुसऱ्या वार्डातले आणून दुसऱ्याच वार्डात टाकून राहिले. मग BLOनं केलं का त्याच्यावर? ठीक आहे, हे जे अधिकारी आहे याचं इलेक्शन याचं काम आहे, यानं भोपाल्या केल्या का, ह्या माझा प्रश्न आहे. आणि आता मी इथं अधिकाऱ्याला विचारलं, ते सांगून राहिले का आम्ही विधानसभा 2025चीच ठीक आहे यादी राज्य इलेक्शन आयोगानं ठीक आहे घेतलेली आहे. अरे ज्या यादीवर दुनियाभराचे आक्षेप आहे, विधानसभेच्या यादीमध्ये एवढा घोळ आहे का एका एका घरी 700 700 वोटिंग आहे. ठीक आहे, एका माणसाचे 3-3 ठिकाणी नाव आहे आणि तुम्ही पुन्हा तेच यादी घेत आहे. राज्य निवडणूक आयोगाची सेपरेट यादी असते, सेपरेट BLO नेमून त्याची यादी तयार करावी लागते. यानं रेडीमेड यादी घेतली आणि तेच यादी पुन्हा कंटिन्यू ठेवली, नवीन नावं सुद्धा नोंदवून घेतले नाही. ठीक आहे, आता हा 10वा महिना आहे, 7व्या महिन्यापर्यंत यानं इलेक्शनचे नावं नोंदवून घेतली आहे. त्याच्यानंतर लोकांना काही नावं नोंदवायचे असेल तर त्याच्यावर ठीक आहे, आता हे बोलायलाही तयार नाही आहे. अनेक लोक आहेत ज्याचं मतदार यादीत अजूनही नाव नाही आहे आणि जे नवीन वोटर तयार झाले आहे. ठीक आहे, एखाद्याला नाव शिफ्ट करायचं आहे तर तेही होत नाही म्हणते. काहून तर यानं डायरेक्ट त्यावेळेसची जी यादी आहे विधानसभेची तेच यादी जाहीर केली आहे. असं प्रत्येक मतदारसंघात झालं आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिकेत जे जे लोक उभे राहणार आहे त्यांना याच्यावर सगळ्यावर वॉच ठेवा का ह्या मतदार याद्या कशा तयार केल्या, आपल्या वार्डातले नाव बरोबर आहे का, का दुसऱ्या वार्डात टाकले, किंवा तुम्हाला मतदान करणारे लोक हे दुसऱ्या वार्डात टाकू शकते आणि असा मुद्दामून खेळ करू शकते. असेही खेळ केले आहे का वार्डाची जे बॉर्डर आहे, पहिले जे लोक उभे राहत होते त्याले मतदान करणारे लोक दुसऱ्या वार्डात चिपकून टाकले. ठीक आहे, ज्याच्यामुळे तो कॅन्डिडेट पडला पाहिजे. हे जे धंदे या इलेक्शन कमिशन ऑफ महाराष्ट्रनं ठीक आहे केले, हे चुकीचं आहे. हे जर तुम्ही दबावात येऊन करत असाल तर इलेक्शन घेण्यात मतलब नाही. तुमच्या मनानंच कारभार करा, तुम्हीच कॅन्डिडेट ठरवून द्या का कोण निवडून येणार आहे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक झाली पाहिजे. आक्षेपाची तारीख पुन्हा वाढून द्यायला पाहिजे. 13 तारीख आक्षेपाची आहे आणि 5-5 हजार लोक वोटिंग लोक कसे काउंट करन, कसे पाहिन. ठीक आहे, आता घर टू घर जाऊन पाहा लागन का तूच होय का रे बा, तूच होय का रे बा. 5,000 लोकांचे नाव कुठं लक्षात ठेवणार आहे कॅन्डिडेट? आणि फोटोची यादी सुद्धा द्यायला तयार नाही. फोटोची यादी देणं बंधनकारक आहे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक घ्यायची आहे तर फोटोची यादी द्यायलाच पाहिजे. जर फोटोची यादी देत नसन तर हे मात्र मग निवडणूक प्रक्रिया पारदर्शक घेण्याच्या विषयात नाही आहे. हे सरळ यायनं ठरवून टाकलं आहे का आम्ही म्हणून तशीच पूर्व दिशा, आम्ही लोकागिकाचं काही ऐकू नाही. म्हणून आजचा ह्या व्हिडिओ आम्ही त्याच्यासाठी नगर परिषदमध्ये आलो होतो आणि हे सर्व लोक जवळपास उभे राहणार आहे. तुमच्या वार्डात झालाय का तसं?
यांचं तर स्वतःचं नाव नाही आहे, कॅन्डिडेट आहे, यांचं स्वतःचं नाव आहे.
तुमच्या हा, अरे ठीक आहे, हे नाव एक बाई आहे. ठीक आहे, याच्या घरच्या सगळ्याचेच नाव आहे, विधानसभेले आहे, लोकसभेले आहे. मग विधानसभेची यादीत नाव होतं, मग आता कुठं गायब झालं? यायचं नाव गायब आहे, हे कागदपत्र घेऊन आले. ठीक आहे, यायचंच नाव नाही आहे यादीत. असे किती लोक गायब करून टाकले. आता यायचं नाव, एकाच माणसाचं नाव कसं यादीतून गायब होईल? विधानसभेची यादी तुम्ही ॲज it is घेतली म्हणता, एका माणसाचं तुम्ही नाव कसं गायब केलं? आपका कोई प्रॉब्लेम है?
वही बताया ना मैं, 700 वोट गायब है हमारे.
हा, हे यायच्याच वार्डात तुम्ही 20 नंबर.
18 नंबर.
18 नंबर.
18.
18.
19चे 175 वोट इकडे आले आहे 18 मध्ये. आणि इच्छे गायब झाले, 700 वोट तर गायबच झाले. 4850चा वार्ड होता पहिले प्रभाग. आता यादीमध्ये 4100 आहे.
और वो 200-250 वोट वो निकाले तो फिर कितने बचेंगे?
और वो निकाले तो फिर 39 ही बचते. वो तथागत बौद्ध विहार के अगर 175 वोट निकाल लिए तो 3900 ही वोट बचते, यानी 1000 वोट का घोल है.
अरे बाप, सगळ्या धिंगाणा धिंगाणा आहे. त्याच्यामुळे आता कोणावर विश्वास ठेवावा या निवडणूक प्रक्रियेत, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. सगळ्या लोकांनी, तुम्ही कोण्याही पक्षाचे राहा, तुम्ही उभे राहत आहे तर तुम्ही मतदार याद्याकडे लक्ष द्या, ठीक आहे. आणि इलेक्शन झाल्यावर मग बोंबलू नका. आणि राज्य निवडणूक आयोगाला माझी विनंती आहे का पुन्हा 3-4 दिवस, ठीक आहे, इलेक्शन याद्या चेक करण्यासाठी लोकांना वेळ द्यावा, ठीक आहे. एवढी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.